नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्या माहितीचा वापर जर आपण सर्वांनी या ठिकाणी योग्य पद्धतीने केला तर गॅरंटीनं सांगतो की कुक्कुटपालनाच्या व्यवसायात येणारे आजार हे जवळपास पन्नास ते सत्तर टक्क्यांनी होऊ शकतात कमी. पण असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने कुक्कुटपालनाच्या व्यवसायात येणारे आजार हे पन्नास ते सत्तर टक्क्यांनी होऊ शकतात या ठिकाणी कमी. मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेलमध्ये पाहितलं व आपण सर्वांनी जे टायटलमध्ये वाचलं की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर आपण सर्वांनी या ठिकाणी औषध म्हणून कोंबड्यांसाठी जास्तीत जास्त प्रमाणात केला हळदीचा वापर तर कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांचं प्रमाण हे जवळपास पन्नास ते सत्तर टक्क्याने होऊ शकतं या ठिकाणी कमी. मग हळदीमध्ये असा कोणता औषधी गुणधर्म आहे की ज्याचा वापर केल्याने कोंबड्यांवरती येणारे आजार हे पन्नास ते सत्तर टक्क्याने होऊ शकतात कमी, आणि एवढी परिणामकारक जर ही हळद असेल तर या हळदीचा वापर कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण कसा व किती प्रमाणात या ठिकाणी करायला पाहिजे. चला तर मग मित्रांनो, या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक व सविस्तर उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वांनी या व्हिडिओला या ठिकाणी करायला हवं शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती. जर आपल्या सर्वांना कोंबड्यांवरती येणारे आजार हे पन्नास ते सत्तर टक्क्याने करायचे असतील कमी, तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात वापरायला पाहिजे या ठिकाणी हळदीचं पाणी. जर आपण सर्वांनी योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात हळदीचा व हळदी पाण्याचा वापर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कोंबड्यांसाठी औषध म्हणून केला तर कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण हे पन्नास ते सत्तर टक्क्यानं या ठिकाणी होऊ शकतंय कमी. मग एवढी महत्त्वपूर्ण व एवढी औषधकारी गुणकारी असणारी ही जी हळद आहे, तर या हळदीचा वापर मग कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कोंबड्यांसाठी आपण कशा पद्धतीनं करायला हवा? कोंबड्यांसाठी औषध म्हणून हळदीचा वापर हा किती प्रमाणात करायला पाहिजे आणि हळदीचा वापर थोडासा अधिक झाला तर याचा दुष्परिणाम तर कोंबड्यांवरती होणार नाही ना? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, आयुर्वेदामध्ये हळदीला अत्यंत मोलाचं महत्त्वाचं स्थान आहे. हळद ही अत्यंत गुणकारी मानल्या जाते, कारण हळद ही अँटीऑक्सिडंट असते. तुम्हाला एक गोष्ट पहिले स्पष्ट करतो, क्लिअर करतो की हळदीचा वापर अधिक जरी झाला तरी देखील याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम म्हणजे साईड इफेक्ट होत नाही. म्हणजे हळदीमुळे आपल्या कोंबड्यांना होणार तो फक्त आणि फक्त फायदा, नुकसान अजिबात होणार नाही. मग या हळदीचा वापर केल्याने कोंबड्यांना कशा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, समजून घ्या. बघा मित्रांनो, प्रथम हे समजून घ्या की हळद देण्याची पद्धत कोणती. हळद देण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार ग्रॅम हळद ही मिक्स करायची आहे आणि दोन दिवस कंटिन्युअस आपल्याला हा डोस द्यायचा आहे. जर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी पंधरा दिवसातून दोन दिवस हळद पाण्याचा हा कोर्स कंप्लीट केला तर याचा खूप चांगला फायदा आपल्या कोंबड्यांना होतो. तो कसा समजून घ्या. जेव्हा हळद मिश्रित पाणी हे कोंबडीच्या शरीरात पोहोचतंय त्यानंतर काय होतंय की कोंबडीच्या शरीरामध्ये अतिरिक्त असणारा जो गॅस आहे, जे वायुविजन आहे ते निघून जात आहे आणि अशामुळं काय होते की जे आपल्या कोंबडी फुगल्यासारखी वाटते ती समस्या कायमस्वरूपी या ठिकाणी बाद होते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद मिश्रित पाणी जेव्हा कोंबडीच्या शरीरामध्ये पोहोचते त्यावेळेस प्रत्येक असणारी व्हेन्स म्हणजे रक्तवाहिनी ही शुद्ध होऊन निघत असते. याच्यामुळं अँटीऑक्सिडंटपणा कोंबडीच्या शरीरात गेल्यामुळं जे पचन यंत्र किंवा तंत्र आहे ते सुधारते. कोंबडीनं जे काही खाद्य खे खाल्लंय ते पचायला लागते आणि याच्यामुळं कोंबडीला होतो खूप खूप फायदा. आता कसा फायदा होतो ते समजून घ्या. जर कोंबडीनं खाल्लेलं खाद्य हे तिला मानवलं, तिला पचलं, तिला डायजेस्ट झालं तर याच्यामुळं कोंबडीचं वजन वाढायला मदत होते. कोंबडीचं वजन संतुलित राहिलं की त्याच्यामुळं अंडे उत्पादनात भर पडते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, धष्टपुष्ट असणारी कोंबडी जिची की त्या ठिकाणी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता जबरदस्त आहे ती कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही आणि पडली तर ती लवकरात लवकर रिकवर होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये हळद पाण्याचा वापर केल्यानं होणारे फायदे कोणते? क्रमांक एक, कोंबडीचं वजन जबरदस्त वाढते. नंबर दोन, कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ दिसून येते. नंबर तीन, कोंबडी ही सहजासहजी आजारी पडत नाही आणि जर पडली तर ती लवकर दुरुस्त होते, तंदुरुस्त होते. नंबर चार, कोंबडीच्या शरीरावरती एक विशिष्ट प्रकारची लयबद्धता दिसून येते. कोंबडी चपळ व त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी शायनिंग दिसते, म्हणजे कोंबडी आकर्षक व चमकदार दिसते. अशा कोंबडीला मिळणारा बाजारभाव हा अत्यंत जबरदस्त मिळत असतो. हे सगळं होते मित्रांनो फक्त कोंबडीला हळद पाणी दिल्याने. आणि हळद पाणी आयुर्वेदिक डोस आहे, यामुळे याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही. म्हणून आजपासून आपण चार महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना एक लिटर पाण्यात चार ग्राम आणि एक ते चार महिन्याच्या पिल्लांना एक लिटर पाण्यात दोन ग्राम हळद ही मिश्रित करून द्यावी. यामुळे आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना होऊ शकतो खूप खूप फायदा. आणि कंटिन्यू जर हळद देत राहिलात तर सामान्यतः कोंबडीला जी सर्दी होते, जे शिंका येतात त्यापासून तिचा बचाव होतो. पर्यायानं कोरायझा, त्यासोबत सी आर डी आणि डायरिया यांसारख्या असणाऱ्या बॅक्टेरिया इन्फेक्शनपासून कोंबड्यांचा बचाव होऊ शकतो. म्हणून कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण सर्वांनी हळद पाण्या हळद पाण्याचा वापर हा कंटिन्युअस करायला हवा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ज्याचा की दुष्परिणाम व नुकसान काही नाही. आपण वापरावी, आपण या पद्धतीनं कार्यवाही करावी एवढीच आपणास विनंती. आता बरेच जण म्हणतात की सर एवढी सुंदर व जबरदस्त माहिती आपण देतात, पण वेळेवरती कधी कधी ही माहिती उपलब्ध होत नाही व आमचं त्यामुळं नुकसान होतंय. हे आपलं नुकसान टाळण्यासाठी व आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत अद्भुत एक संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग.
मग ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे मित्रांनो, तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते. आणि ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे तर असते कधी, तर लक्षात घ्या, ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. जर आपण सर्वांनी बघितलं तर ही ट्रेनिंग साडेसात वाजता जेव्हा रविवारी असते तेव्हा त्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, पिल्लांवरती कसा परिणाम होणार आणि त्या प्रतिकूल परिणामापासून त्यांचा बचाव कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन व छोटा मोठा आजार दिसला तर त्याबद्दल उपाययोजना. आणि सरते शेवटी सेगमेंट नंबर तीन मध्ये आपल्या मनात जेवढी काही प्रश्न आठवडाभरात निर्माण झाली त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. चुकून मुकून एखादा प्रश्न इतर दिवशी त्या ठिकाणी पडला तर त्याचं सोल्युशन करण्यासाठी आपल्या लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपण दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान कॉल करून प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सुद्धा मिळवू शकता. तर अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण प्रवेश घेतला तर तुम्हाला सांगतो गॅरंटीने लाखोंचा निव्वळ नफा मिळवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामचे पाच उद्दिष्ट आहेत. नंबर एक, आपला खाद्य खर्च जो कोंबड्यांचा आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं ही आमची जबाबदारी आहे. नंबर दोन, आपल्यापाशी असणारी जी कोंबडी कोंबडा पिल्ले आहेत यांचं बाहेरील वातावरणापासून शत्रुपक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं यासाठी आदर्श व मजबूत शेड तयार कसा करायचा, उंची किती, लांबी किती, रुंदी किती, दिशा कोणत्या साईडला, दरवाजे किती सोडायचे, हे सगळं समजावून सांगितले जाते. त्यामुळे कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत आदर्श व मजबूत शेड तयार होऊन जातो. तिसरं उद्दिष्ट काय, की कोंबडी पिल्ला आजारी पडायलाच नको म्हणून त्या ठिकाणी लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडले तर तात्काळ आजार कोणता ओळखून इलाज याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. चौथं टार्गेट आमचं काय उद्दिष्ट, की आपण पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करावा, त्यातून जास्तीत जास्त पिल्लं प्राप्त करावीत व ही जी पिल्ले त्यांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत काही टेन्शन राहणार नाही, येणार नाही. आणि शेवटचं उद्दिष्ट, व आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी कोंबडा अंडे पिल्ली यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. म्हणजे काय की उत्पादनापासून आपल्याला विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे दिलं जाते, केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो मोकळा. मग या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं? नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
मग लखन सरांना कॉल केला की ते फोन स्वीकारतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही पाठवले की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero या फोनपे नंबरवरती पाचशे रुपये पाठवून मग आपल्याला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी पूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. या ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. या ग्रुपमध्ये मोफत सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की हळद व हळद पाण्याचा वापर कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी औषध म्हणून कसा करायचा आहे, किती प्रमाण करायचं आहे व यामुळे काय काय होऊ शकतात फायदे. तरी देखील आपल्या मनात काही समस्या असतील तर लिहून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून या समस्यांचं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.